पोटाची उधारी चुकवण्यासाठी बाप माझा रोजरोज शेतात राबतो. खपाटीला गेलेले पोट पाहून त्याचे वाटते कोणत्या जन्माचे ऋण फेडतो. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आम्ही आज आलोय पहा शेताकडे, जिथं आमची ऊसाची लागण आहे ना, रोपं जिथं लावली आहेत त्या शेतामध्ये ऊसांना त्या रोपांना लागवड घालायची आहे म्हणून गेलोय आम्ही तिथे. तर इथे पहा हे लागवडीचं टिक्कं, दोन प्रकारची लागवड आणली आहे, एक मिसळ आणि दुसरा युरिया. युरिया माझे मिस्टर म्हणत होते युरियाचं टिक्कं कशाला दाखवतेस, नको दाखवूस, मिसळच फक्त दाखव. पण मी म्हटलं अहो आपली सबस्क्राईब फॅमिली चांगली आहे, आपल्याला समजून घेईल, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, कोणी काय म्हणत नाही. त्यामुळे म्हटलं चला दाखवूया. तर दोन्ही मिसळ आणि युरिया याच्यामधलं दोन्ही अर्धा अर्धे आम्ही घेतलेत पहा, ती अर्धी ती अर्धी, आणि एक मूठभर प्रत्येक रोपाला टाकायला सुरुवात केली. ऊसाच्या रोपांना आणि कुठे मक्का पण एकसरी अडकून घातला आहे, त्या मक्याला पण घालायची होती लागवड, त्याला पण घातली. आणि आम्ही सकाळी आता दुपारच्या वेळेत आलो लागवड घालाय आणि सकाळी लवकर आलो होतो आम्ही. जिथे कुठे मक्का उगवलेला नाही तिथे तिथे आम्ही मक्का घातला. अजून काही बरंचसं माळवं आम्ही घातलं याच्यामध्ये, कांदा लसूण भाजीपाला वगैरे सगळं घातलं आहे. पण तो व्हिडिओ पण केला आहे पहा आम्ही चॅनलवरती आहे. आणि उगवल्यानंतरसुद्धा आम्ही सगळं तुम्हाला दाखवूच कसं कसं उगवलं आहे ते. एक एकराचं वावर आहे हे आणि 2 तासामध्ये आमची सगळी लागवड घालून झाली. लागवड घालून होते का नाही तोपर्यंत पाणी येणार होतं, ते पाणी पण आलं शेतामध्ये आणि पाणी पाजायला चालू केलं. तोपर्यंत आम्ही थोडीशी लागवड राहिलेली ती घातली आणि भाऊनी सगळं रान पाजून घेतलं. त्यानंतर लागवड घालून झाल्यानंतर पहा थोडीशी रान एका साईडला भिजलं होतं, त्यामुळे आम्हाला तिथे थोडासा जास्त वेळ लागला लागवड टाकायला. आणि इकडे वाळकं रान होतं तिथे पटपट आवरलं.
अहो काय करायलायसा हो?
तुला काय वाटतं मी काय करतो वाटतं तुला?
मोडी धरायला लागलायसा का मोडायला लागलायसा?
मोडी धरा लागली. धरणं मोडणं एकदम असते बा.
म्हणजे तिकडं लावायचं इकडं मोडायचं.
दिवसभरातून एकदा तरी शेताकडे गेलं तर ना अगदी मन असं प्रसन्न होतं आणि एकदम तरतरीपणा असतो आपल्या अंगात. तर इथे पहा थोडीशी लागवड राहिली होती ती मी टाकून घेतली. भिजलेलं रान आहे हे, इथूनच या पाटातून पाणी पुढं जातं आहे. आणि त्यानंतर पाणी प्यायला बसलो होतो सगळं झाल्यानंतर 5 मिनटं आम्ही पाणी प्यायला थांबलो आणि पाणी पिलं. आणि वर्षाला पहा इथून पाटातून या पाणी जात होतं आणि तशी माती भिजत होती ना, त्या मातीचा असा सुगंध दरवळत होता. त्यामुळे वर्षाने तिथला एक ढेकळ घेतला आणि मातीत बुडवला. ती पहा नाकाला लावून वास पण घेते. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.